जळगांव तालुक्यातील शेतकरी जन आक्रोश मोर्चाला उत्स्फूर्तपणे शेतकऱ्यांचा पाठिंबा. केळी उत्पादक शेतकरी यांचे हाल थांबवा, अन्यथा संघर्ष अटळ. शिवसेना उपजिल्हा प्रमुख प्राध्यापक भाऊसाहेब सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली आज शेतकरी जन आक्रोश मोर्चाचे आयोजन दीपाली भाऊसाहेब सोनवणे यांनी किनोद तालुका जळगांव येथे दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी करण्यात आले. यामध्ये प्रामुख्याने केळी उत्पादक शेतकरी यांच्या शेतमालाला दोन ते तीन रुपये किलो दरात जात आहे. म्हणून यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीने व्यापारी तसेच शेतकरी बांधवांना सोबत घेऊन केळीचा भाव स्थिर ठेवण्यासाठी प्रयत्न करावे. तसेच जिल्हा नियोजन समितीच्या निधीमध्ये शेतकऱ्यांसाठी दहा टक्के निधी राखीव ठेवावा व दलालाकडून केळी उत्पादक शेतकरी यांची पिळवणूक थांबवावी, अन्यथा शिवसेना स्टाईलने आंदोलन करण्यात येईल, असाही इशारा भाऊसाहेब सोनवणे यांनी दिला आहे.
या लोकशाही मार्गाने आंदोलन करण्याचा अधिकार दिला, त्यांना सुद्धा मी नमन करतो. आज आपण जळगांव तालुक्यातील किनोद या गावी शेतकरी जन आक्रोश मोर्चाच्या निमित्तानं जमलेले आहात. या शेतकरी जन आक्रोश मोर्चा काढण्याचं कारण काय? त्याचं कारण एकच आहे, कारण की या लोकशाहीमध्ये आपण ज्या परिसरातील, पंचकृषीतील, तालुक्यातील आपण नपुसक लोकांना निवडून दिलेला आहे, ही तुमची चुकी आहे. कारण की हे नपुसक लोक घराच्या बाहेर निघायला तयार नाहीत. यांना शेतकऱ्यांशी काही घेणं देणं नाही. तुम्ही मेलात काय आणि जगलात काय, यांना फक्त यांचा बँक बॅलन्स, यांच्या प्रॉपर्ट्या आणि यांच्या मुलांना राजकारणामध्ये सेट करण्यासाठी दीर्घ आयुष्य वाहून देण्याचं काम हे करत आहात. म्हणून मी सर्वसामान्य एक साधारण शेतकऱ्याचा पुत्र आहे. लहानपणापासून दादा मोठा झालो. शेतकरी म्हणजे शेतकऱ्याचं दुःख काय असतं, त्याच्या वेदना काय असतात, हे आम्ही जवळून बघितले आहे.
या आंदोलनामध्ये शिवसेना तालुका प्रमुख प्रमोद भाऊ घुगे, मनसेचे प्रदीप पाटील, किरण सोनवणे, सुनील सोनवणे, शैलेश चौधरी, शेतकरी नेते राजूदादा नवाल, भाऊसाहेब पाटील तसेच पंचक्रोशीतील शेतकरी उपस्थित होते. दीपा बाणाईत यांचा रिपोर्ट, news marathi, जळगांव.